ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अडचणीच्या वेळी मी आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका. सोलापूर जिल्ह्याचे निर्णय मी स्वतः घेणार. पवार व काका वेगळे आहेत असे कोणी वाटून घेऊ नका. तुम्ही मला सोडून कुठे जाणार नाही याची मला खात्री आहे, असे पवार यांचे बोल ऐकताच बळीराम काका गप्प झाले व तुम्हाला सोडून जाणार नाही असा शब्दच काकांनी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसमोर पवारांना दिला. जिल्ह्यात गेल्या चार पाच दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय घडामोडींवर अखेर बारामतीत पडदा पडला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जिल्हाध्यक्ष पदावरून अचानक बळीराम काका साठे यांची तेरा जून रोजी शुक्रवारी उचलबांगडी करण्यात आली होती. या निर्णयावर काकांनी तीव्र संताप व्यक्त केला. मंगळवारी निरोप आला आणि बुधवारी सायंकाळी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसह पदाधिकाऱ्यांसह काका बारामतीत पोहोचले. यावेळी बाबुराव गायकवाड, संजय पाटील घाटणेकर, प्रल्हाद काशीद, अन्नू मार्तंडे, नागेश पवार, जयदीप साठे, जितेंद्र शिलवंत, मनोज साठे तसेच जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. खासदार शरद पवार यांनी सोलापूर जिल्ह्यात पूर्व व पश्चिम भाग करून पूर्व भागाचे अध्यक्ष बळीराम काका असतील असे पवार यांनी सांगितले. सोलापूर जिल्ह्यातील पक्षीय निर्णय मी स्वतः घेईन असे पवार सर्वांसमोर बोलताना म्हणाले. नामदेवराव जगताप पासून अनेक सहकारी माझ्यासोबत राहिले. आता काका त्या फळीतील शेवटचे सहकारी आहेत आणि ते कधीही मला सोडून जाणार नाहीत असे पवार म्हणाले. काकांनी जिल्ह्यातील पक्षाची राजकीय परिस्थिती मांडताना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर राग व्यक्त केला. पवार साहेबांना सोडून जाणे अशक्य असल्याचे काका यावेळी बोलताना म्हणाले.